बायला दिवस गेले माकून, तिची डिलिव्हरी करायची.
अयो
हा.
बाई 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 बाई, एका बाईला दिवस गेले.
कशी कशी लाज वाटत नाही सांगायला, त्या आईला बुटाडा खाली.
काय करावं, डोकं चाला ना, पैशाची लय अडचण आली, पैशाचं कोणी कामही करीना, करावं काय आता, फक्त वैताग आला आता. हं? सरपंच काय मागायला लागत या कंटाळा आला, पण ते ते देत नाही हो. ते नुसतं वरात करून घेतं. हं? कोणाका मागा पैसे. हं?
अरे राम राम बाबूराव,
राम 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 राम. बसा.
काय चाललं?
काय चालायचं हो आता, काय आता
झाली पेरणी बिरणी?
काय ते पेरणीला माझ्या नाही हो.
लई तोंड एवढं एवढं केलं, मजा नाही माझी. चाय जिकडे तिकडे आनंदी आनंद आहे शेतकऱ्यामध्ये. तू म्हणतो काही उतरलं नाही का तो पेरेल?
टेन्शनमध्ये बाबा मी, मला लय अडचण आहे आता, काय सांगत बाबा.
या बाय, सगळ्या गावाचं टेन्शन दूर करणं माझं काम आहे सरपंच या नात्याने.
हा हा बरोबर.
असेल तुझं दूर करण्यासारखं तर तू सांगू शकतो.
बरं करशे का दुरू?
अरे काय टेन्शन आहे ते सांग ना.
मला ना पैशाची गरज होती.
ए त्याच्या आईला जाऊ का मी?
तुला म्हणलं ना बस, तुला म्हणलं तर तुला लगेच म्हणतो.
हां नाही नाही, म- मी म्हणलो पैसे सोडून सगळं बोल बोलतो. बरं या बाय, पैसे बी दिले असते, मला सांग बरं पैसे कशाला लागत आहे, मला समजू दे तरी.
हे बघ पैसे आता तुला सांगितलं ना तर तसं तुम्ही देणार नाही, मला माहिती, सांगितल्याशिवाय आहे की नाही.
हां नाही, फक्त खोटं नको बोलू. हा,
खोट खोटं बोलायचं नाही बरोबर.
आणि जिडं मी तुला पैसे देईल ना, जिडं पैसे प्रत्यक्ष पैसे भरायचे आहे ना, तिथं मी माझ्या खिशातून नोटा काढून भरीन, हे ध्यानात धर.
नाही नाही मी ऐकतो का माल बोल तू ना, तू रेटतच नाही कोणाला अशी गमत आवडली.
बोल,
बरे पैसे आता मला काही मागायची गरज नसते आली, पण झालं एक काय थोडंसं माफ काय झालं थोडंसं फ हा नाही दंडबिंड नाही अजून, दंडबिंड असं जगजाहीर नाही आहे, छुपीमध्येच आहे, पण ते लागत होते पैसे.
काही चूक झाली का? दंड आला का कोणाचा? हा, त्याच्या आईला तू गरका घालून पुन्हा तिडच आला, पुन्हा प्रश्न चिन्हच उभं केलं.
हा काय झालं माहिती का, घरी काय बायकोला त्यांना कोणाला माहिती नाही बरोबर.
अरे सांग ना कशाला लागत आहे. अच्छा, म्हणजे बायकोच्या विरहित काही व्यवहार करायचा आहे का?
हा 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 काय झालं काय झालं
बरं सांग ना कुठे भरायचे. चांगलं काम असेल ना भाऊ, मी भरील. तुझ्यावर लय प्रेम आहे माझं. हं.
ते नाही का चंपी चंपी हा
हं? चंपा चंपा, अच्छा अच्छा, ती पिक्चर मध्ये काम करते ती.
हा काय झालं ते ना डिलिव्हरी आता.
हां, चंपा डिलिव्हरीसाठी म्हणजे दिवस अं, म्हणजे बाळंतीण होणार आहे चंपा.
हा हा
हं मग आणि मग काय करायचं?
मग ते बाळबा आहे ना, डिलिव्हरी मला करावं लागेल ना.
काय तोंड तोंड आहे का काय रे? काही लाज वाटते का रे?
कसं काय
हां, तिच्या आईला घरी सोन्यासारखी बायको असताना तू कुशल म्हणतो चंपाची ते माझं बाळ आहे. हां
मग आता काय करतं, गेलं फसलं, आता काय करतं, तिने फसवलं मला बस.
हा का? आणि तुला वाटतं का त्या कामासाठी मी पैसे देईल का?
अरे काय तू हे करतो?
काय?
हं? मग तो सरपंच काय उपयोगाचा? अशा गोष्टीला जर पैसे दिले, मी म्हणलो काही आडी अडचण, काही समाजसेवा घडत असेल माझ्या पैशातून, अन्नदान होत असेल, एखाद्या महिलेवर अन्याय अत्याचार होत असेल, वकिलाची फी भरायला पैसे नसेल, हां, तर त्याच्यासाठी मी पैसे देईल.
नाही नाही काय माहिती का? अरे दे आता एवढा टाळा आता एवढा टाळा कसं काय
नाही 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 रे नाही, तुलाच लाज वाटायला पाहिजे. तू कशाला त्या भानगडीत पडतो बरं? तू तिचं तोंड बी पाहू नको ना आजपासून. तुला हा सल्ला देतो, जाऊ दे मर्द त्या चंपाचं.
कोणाचा कोणाचा?
आणि तू खुश नाही
यो बाब नाही असं नाही. आपण मजा आजा केली ना आता आम्ही सोडायचं का असं नाही चालत.
केले ना? हा, मग आहे ना कष्ट कर, हॉटेलमध्ये भांडे कुंडे घस, काम कर, कष्ट कर,
ते काय एवढे पगार देतील का? काय बोलत तू?
आपल्याकडून नाही भेटणार पैसे.
हां
दुसरा काही विषय बोलायचा आहे का?
आणि दुसरं काय काढू तुझा विषय?
हं?
आता एवढा महत्वाचा विषय काढला तरी तू मान्य करीना.
अरे काय बाबूराव, हे ख- ख- या घाण सवयी सोडून द्या ना.
काय गाणं आता यात काय गाणं आहे आता प्रत्येकाचं आहे का ते असतं.
हं? हा, काय प्रत्येकाचं आहे?
का बरं तो नाही का? काय खोटं बोलतो ठेकेदार तो नाही का?
तू
जाय बरं.
तू आला का पुन्हा याच्यावर?
हां किती वखत नाही शिजर केले आणि हे केले
हा, असा मी काय आता काय बोललो असतो, पण जाऊ दे, घाबरे काही बोलतो आपलं
दोन वखत किरटिंग केलं होतं ते. हे नको बाबा ट्राय करू. हां गप नको येडा करू. आणि तुला तुला नुसतं मी खरं सांगितलं तरी तू असा करू शकला.
नाही जमणार हा? अरे मग खरं खरं पण ते ते काम आवडत नाही ना कोणालाच, आवडत नाही ना, नैतिकतेला धरून नाही ना ते.
हां का?
हा, नीतिमत्तेच्या विरोधात आहे ना ते काम.
अरे पण तुला काय करायचं बा आता माय मी खर्च खर्च मी करणार आहे.
अरे कशाला कशाला या बाई, ते खर्चाचं जाऊ दे रे, याचा अर्थ पैसेवाला झाला म्हणून काही करायचं का? हा, लक्ष्मी येते आणि तुझ्याजवळ खुशाल पैसे नाही या कामासाठी, आणि तू खुशाल माझ्याजवळ पैसे मागू राहिला. हा, काही शरम वाटते का नाही?
मग आता बरं कोणाक भेटते मला सांग.
हे मला काय माहिती, मला नाही माहिती, मीच दिले असते तुला पैसे चांगल्या कामासाठी. येऊ का मग मी?
ये मग काय.
हा, आणि असे बंद कर हे धंदे. हा, मी तर मी गावभर बाबा कर काय शेवटचे सांगून ते बरं मी गावामध्ये सगळ्यांनी.
नाही आता एवढं शेवट नाही, आता हे शेवटचं एवढं शेवटचंच बस. नाही नाही भाऊ, मला ला- जळ लागत आहे ना, मी आता बंद करून टाकतो बस.
हा, चक्रम कोणी करता.
आता काय करावं, हे सरपंच असं आहे ना. नाही म्हटलं पैशाला ते म्हणा चांगलं कामाला दिलं आणि याला काय झालं आता? हे चांगलंच काम आहे ना, दोन जीवाचा निवाडा होतोय तरी याला कळत नाही. यायला काय लोक वागत आहे बाबा. चला आता कोणाक तरी पाहतो, नाही तर मग आहे ना आता असं डोकला येतो. सुनीता का मागावा तर पण ती देणार नाही, ते करतो तिच्यावाली डिलिव्हरी चंपाची. चल जातो आता. चला ना शेठ, चला ना.
आ हा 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 वा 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 वा, मस्त मस्त, एक नंबर एक नंबर.
कसं काय वाटत
हे सगळं तुमचंच आहे म्हणजे?
हे सगळं आपलं
<laughs> नाही, ते म्हणायला म्हणतात सगळे आपल्या, पण कागदोपत्री तुमचं केवढं आहे?
<laughs> नाही, आपलं थोडंच.
<laughs> केवढं म्हणजे हे तिथून ते इथपर्यंत के- बांध.
नाही रे, या बा- या बांधणापासून इकडं
अच्छा, हे हे का हे डिवायडर का?
हा हो.
बरं आहे बरं आहे बरं आहे.
अरे वा, हे द्यायचं आपल्याला.
अच्छा, इथून ते तिथपर्यंत द्यायचंय.
हो हो हो.
अच्छा, शेजारचं
ते शेजार दुसऱ्याच आहे, वहिनीच द्यायचं.
बघा, ते पण होत असेल तर कनेक्टिव्हिटी होऊन जाईल आमची.
नाही ते नाही जाणार, ते ते नाही जाणार.
हा, एका व्यवहारात दोन्ही व्यवहार करून टाकू.
नाही ते नंतर ओपतील वाटलं त्याला वापरायचं असल्यावर.
बरं का? हं, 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 हं.
हा, त्यांच्या पुरीच्या लग्नाला ओपतील ते. पण आता मला लय अडचण आली.
नाही, लोकेशन तर चांगलं आहे आणि लँड पण आवडली आपल्याला, म्हणजे मस्त प्रोजेक्ट होईल याच्यावरती, नाही का?
हो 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 मस्त.
तुम्ही घेतल्यावर काही करायचं ते करा बरं मला पण पैसे द्या.
ठीक आहे ना, पुढच्या महिन्यात बसू व्यवहाराला.
नाही हो, आताच करा यावर, मला अडचण आहे.
एवढी घाई कशाची घाई?
हा अहो मा मागला
<laughs> अहो आता जमिनीचा व्यवहार काय असा पटकन होतो का? विचार करावा लागतो, वकिलाला का- कागदपत्र दाखवावे लागतील मला.
आजच्या आजच यावर करा. ऐका, तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळे क्लिअर आहे, काहीच घाबरू नका. फक्त ही सर पावती करा मला, एक एखादा लाख द्या. आता राहिले पैसे खरेदी झाले होत्या.
अहो पण व्यवहार ठरला नाही, अमाऊंट ठरली नाही, लगेच कसे काय काय?
लगेच यावर करा लगेच ठरवून. तुम्हाला पास तुम्हाला पास आहे का आता हे?
अरे <laughs> तुमचं नाव काय?
माझं नाव बाबुराव आहे.
अहो एवढं घाई करतात का बाबूराव?
अहो मला काय म्हणूनच ना, नाही तर माका दुसरी पार्टी येऊ राहिली बरं का.
हा काय कसली कसली घाई आहे म्हणजे कशासाठी एवढे पैसे लागतात घाई घाईमध्ये?
काय ना काय सांगा तुम्हाला शेठ, थोडस मागून आहे ना फसले गेले गंमत आहे.
हा काय फसले?
बायको सोडून, बायको आता आहेच आहे, पण दुसऱ्या बाईला आहे ना, हा तर दुसऱ्या बाईला मागून दिवस गेले, तर तिला ना ते डिलिव्हरी करायची तिच्या त्याच्याकरता मला पैशाची गरज आहे.
हा काय एमर्जन्सी आहे काय? वे- वेगळा विषय आहे का? काय हा डिलिव्हरी
नमस्कार.
असं आहे.
कोण आलं ते?
नमस्कार बाबूराव.
नमस्कार. काय रे, काही नाही, नाशिकवरून आले ते.
कोण पाहुणे? नाशिकचे का?
हो नाशिकचे ते आप हा.
अच्छा अच्छा, पाहुणे म्हणून आले का?
नाही ते अं, जमीन घ्यायची आहे ना त्यांची, त्याच्यामुळे जरा बघायला आलो होतो.
नाही त्याला हे जमीन द्यायची भावाला.
अहो ही जमीन घ्यायची आहे म्हटलं. तुम्ही कोण?
अच्छा अच्छा, म्हणजे तू जमीन विकू राहिला का?
हा मग आता करतो काय अरे मर्द.
नाही तुम्ही कोण, त्यांचे भाऊ आहेत का?
नाही
नाही, मी सरपंच आहे गावचा.
हा नमस्कार नमस्कार सर. शिंदे.
हा हा, मी घुगे सरपंच.
हम्म. बघूया का? अच्छा हं.
हा, हे मित्र आहे माझे, यांचे सगळे काही कुटुंबातील काही जे घडामोडी असतात सगळं आमचं म्हणजे घरासारखं प्रेम आहे.
अच्छा. हं. ते बाबूराव म्हणत होते की फार अर्जंट आहे, त्यांना म्हटलं एक महिना थांबा जरा, कसं जमिनीचा व्यवहार आहे, वकील वकिलाला
खरं काय अर्जंट एवढं?
अरे मला शेत आता मला ना शेती ठेवायची नाही भाऊ.
कागदपत्र दाखवू असं.
शेती मला करायला आता होत नाही, हात पाय आपले पार जाम झाले.
अच्छा, हे बघा तुम्ही आहे ना, मी तुम्हाला मगाशी काय बोललो, पाहुणे बोललो ना, तुम्हाला यांच्याबद्दल सांगू का?
हम्म हम्म
हा जरी याचा माझा घरोबा लोभ आहे ना, पण एक नंबरचा फॉल्टी माणूस आहे.
हम्म. हा हॉल
फॉल्टी.
ए नीट बोलत आहे जरा सांग.
त्या बाय आला अरे कार्य करायला.
हा यांच्या यांच्या समोर जरा व्यवस्थित.
नाही एक एक एक-
माई जमीन आहे, माई जमीन आहे, मी ओपन नाही तर काही करेल. तुला काय करायचंय?
तुझी जमीन ही त्या बाय मला आहे ना यांचेवाले अजून वाटे हिशे क्लिअर कट झालेले नाही बरं का, आणि तुम्ही घेऊन फसू नका.
हा.
जमीन यांची नाही आहे का?
नाही नाही नाही,
अरे तो काय आला उद्या करतो रे कमी, तुम्ही शेट घाबरू नका.
नाही एक मिनिट एक मिनिट, मला फसायचं नाहीये.
हा.
तुमची जी घाई बघून मला त्याच वेळेला अंदाज आलेला होता की हे जमिनीचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, कारण जर कोणी घाई करत असेल ना तर समजून जातो आम्ही. आमची काही पहिली जमीन थोडी घेतोय आम्ही.
बरं बरं तुम्ही
नाही काय विषय काय आहे म्हणजे एवढी घाई करताय तुम्ही, पैसे पण लगेच पाहिजे, व्यवहार लगेच करायचे.
हा काय अडचण आहे मला सांग ना.
हं?
ते दोन दिवसांनी डिलिव्हरीला आहे ना मग माझी बाई नाही का
कोण डिलिव्हरीला आहे? पण तुमचं वय जरा जास्तच दिसतंय. <laughs> हं.
नाही, वयात जाऊ दे, वयाला काय होतं
आम्ही काय बोललो, एक नंबरचा हरामी माणूस आहे हा. पण
कोण आहे पाहुणे गावात?
गोटा नाही गेलं
नाही कोण आहे? नमस् काय तुमचे मिसेस का?
कोण आहे पाहुणे?
नाही नाही नाही, ते सदस्य आहे, ग्रामपंचायतचे सदस्य आहेत.
हो हो माफ करा. हां नाही ते
कोण आहे तुम्ही?
तुम्ही मला घाबरून राहिले सदस्य सरपंच
जमिनीचं जमिनीचा व्यवहार करायला आलेलो आहे आम्ही.
अरे सरपंचची आहे ना पन्नास लोकांना घरकुल मंजूर झाले, त्यांची यादी आमच्या खिशामध्ये.
जा कर तिकडे घर कुलायचं वय तिकडे
आणि
हा माणूस इथं काय करतोय मला सांगा तुम्ही.
नाही एक एक मिनिट थांबा, या कोण आहेत?
अहो हे
नाही आमचा व्यवहार चालू आहे, आम्ही व्यवहाराबद्दल बोलतोय.
ग्रामपंचायतचे सदस्य आहेत त्या.
व्यवहार करू राहिले काय?
व्यवहार?
हा
ही जमीन तर त्या सुनीता ताईची आहे ना.
तिची नाही जरा तिच्या बापाची का माल नाही का?
हा, मला बी तेच वाटलं होतं.
कोणते तुमच्या बाबा ते तर सगळं गावात सांगत फिरता की ही जमीन माझी, ही जमीन माझी.
हा हा.
तुमची
आलं का लक्षात?
ए सुनीता ताई कोण?
कुठून आली?
यांची कोणतरी भावजाई वाटतो.
भाऊजाई त्यांची,
नाही मग एक मिनिट थांबा, ही जमीन नेमकी ह्यांची आहे की त्यांची आहे?
अहो मग तुम्हाला काय माहिती आमच्या घरातलं?
त्यांचीच आहे, त्यांचीच आहे जमीन.
आमच्या घरात तुम्हाला काय माहिती?
मला माहिती सगळं. आम्ही शेजारी राहतो, आम्हाला माहिती नाही.
ए एक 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 मिनिट बाबूराव, तुम्ही मला
तुम्हाला रताळा माहिती का आल्या घरातलं?
अरे पाहिलं का कसं कसं संयम?
ओ ओ एक मिनिट थांबा, ऐकलं का? माझ्याकडे वेळ माझ्याकडे वेळ नाहीये. तुम्ही ते कागदपत्र दाखवा मला पटकन.
थांबा थांबा थांबा, सुनीता वहिनीला बोलणार.
हा हा
थांबा थांबा थांबा.
आणि त्यांना पण बोलवा आणि कागदपत्रही बोलवा. काय ते कागदपत्र तुमच्याकडे आहेत का आता?
अहो उतारे काढावं लागते शेठ.
अहो पण तुम्ही काहीतरी कच्चं काहीतरी ठेवलं असेल ना, झेरॉक्स बिरॉक्स
द्या आवाज द्या.
नाही त्याचं काही गरज नाही राहत.
काहीतरी ठेवलं. मग तुम्ही असंच अं, जमीन दाखवली, आता ज- दुसऱ्याची जमीन निघाली तर मी कोणाला पैसे द्यायचे?
दुसरं काही आहे नाही नसते का?
तसं नसतं.
अजून मावली इकडली जमीन आहे परत ही काय.
सध्या सरकारला अं, पेपरावरती विश्वास असतो.
आहे का नाही तर इकडे बघा कुठं असेल तर बोलून आणा.
नाही आवाज दिला त्यांनी, ते म्हणतात थांब, त्यांच्या तोंडात काहीतरी होतं, मिस्त्री लावत होते.
येईल म्हटलं ना.
हा
हे बाय आता आहे ना लगेच दूध का पाणी, पाणी का दूध लगेच होऊन जाईल.
हा
आता आहे ना सुनीताला फोन केला.
नाही नाही, मला मला जरा डाऊटच येतोय बरं का.
हा, हे ना भामटे.
नाही बरं झालं मला तुम्ही.
बरं यावर करतो काय यावर?
नाही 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 थांबा, इसार विसार काही नाही, मला एकदा फक्त क्लिअर हो.
मला सर द्या फक्त. अहो तेवढं मा काम मार्गी लागले ना.
हे बघा, लाख नाही दोन लाख घ्या तुम्ही.
हा
आपलं डील झाली का किती मध्ये विकायची? नाही हा, आत्ता तुम्ही सांगताय हे लोक आल्यावरती, ते पण जमीन कुणाची आहे काय मला अजून माहिती नाही.
देऊ आठ लाख रुपये गेला. अहो मग आमचीच आहे आप
दोन एकर जमीन पहिले बी विकलेली या माणसाने, विश्वास नाही.
तसं नसतं साहेब. नाही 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 नाही, एक मिनिट एक एक मिनिट एक मिनिट.
तेव्हा कसा चिडू राहिला पाहिजे ना, कसा चिडू राहिला.
हे वादविवाद होणार असेल तर मी निघतो, मला नको ते जमीन बिमीन.
नाही हो नाही शेट नका जाऊ.
नाही नाही तुम्ही खात्री करा.
हा, मग आ-
शेट जाऊ नका.
एकदा ती सुनीताबाई आली ना,
एक बघू द्या ना काय विषय ते, बघू द्या ना जरा. जमीन खरंच तुमची आहे का? आम्ही देतो ना पैसे, घेऊन आलेलो ना. हे काय पैसे आहेत ना खिशात, पैसे आहेत.
तू इकडून आली असेल ती बघ या बांधणी जा
मग
म- म- मी ब- शोधून येते, पाठवते मी लगेच आता.
जाऊन बघ. हा पटकन पाठवू इथं. हा
जमिनीचा व्यवहार मला काय असं पटाना बाबा, हे असं घाईमध्ये आज पहिल्यांदा मी कर कर करायला लागलो व्यवहार.
खोंड्याच्या वावरात या म्हणा पटकन.
अहो वकिलाला कागद दाखवावे लागतात, पेपर दाखवू, खरंच कुठं काय मोजमापणी करू, मग त्यानंतर बघू ना व्यवहाराचं.
अहो पाहुणे तुमचं भाग्य चांगलं, तुमचे दहा वीस लाख रुपये वाचले, नाही तर फसले असते तुम्ही.
हं. दहा वीस लाख?
काय
मला तर ते सांगत होते आठ एक सहा लाख दोन लाखात विकायचे म्हणून.
हा का? अहो या कमी याची किंमत किती आहे?
मग
दहा वीस लाख रुपये किंमत आहे या जमिनीची.
नाही, मला डाऊट आला तरी मी स्वस्तात होते म्हणून म्हटलं घेऊन टाकू. काय असं
हे काही आता त्याची जमीनच नाही ना. पाहतो पाय ना कसा रागा रागा माझी, त्याची जमीनच नाहीये.
का हो? काय बोलताय?
अहो मावालीची जमीन आहे वय.
तुम्ही पाच मिनिट येईलच आता ती बाई आहे ना, तेव्हा त्या आल्या पा.
यांचं ना काय ऐकू.
या या या.
काय हो? काय झालं? काय करताय तुम्ही माझ्या वावरामध्ये सगळेजण?
कोण आहे त्या?
काय गरज होती रे सांग आपल्या याला?
अहो ही भाऊजाई यांची वाली.
हा?
अच्छा सु, सुनीता सुनीता तू?
आणि तुम्ही आमच्या वावरात कसं काय आले?
काय गरज आहे? हा?
हा, तुमचं आणि माझं भांडण झालेलं आहे ना, माझ्या वावरात यायचं तुमचं काम काय?
यायचा नाद. काय संबंध?
आणि तुम्ही इथं काय करताय माझ्या वावरात?
हा? अहो हे शेट आणलं दाखवायला, ते म्हणे आम्हाला बरं वाटत बाहेरचं पाहायला, मग आलं फिरायला त्याला बरं वाटलं ना.
कशाला? हा का? त्यांना दुसरीकडे कुठे शेती नव्हती काय बघायला?
नाही बे बरं व्यवहार करायचा त्याने
नाही ते व्यवहार करायचा होता म्हणून बोलवलं होतं मला.
कशाचा व्यवहार?
जमिनीचा.
हे जमीन घेतोय ना आम्ही यांची.
कोणाची जमीन?
आता
याची जमीन इथं कुठे आहे मग?
मग तेच तर आता चालली आहे चर्चा, सुनीताबाई कोणतरी आहेत ते येणार आहेत.
अरे मी सुनीताबाई आहे.
मग तेच तर विचारलं आले आले तुम्ही सुनीताबाई आहेत का?
हो, मी सुनीताबाई आहे.
इकडे बघा. ओ ओ ओ माझ्या का बघा जरा, डोकं शांत ठेवा.
काय
मी जरी तुमचा दुश्मन वाटत असेल ना, तुमचं
अहो, वाटत नाही आहे. आणि तुम्ही ज्या दिवशी जन्माला आले असेल त्या दिवसापासून दुश्मन आहे माझे.
ऐका ना, ऐका, तुमचं वाटुळं झालं असतं, वाटुळं.
मग तुम्ही माझ्या वाटोळ्यावर टिपकले काय?
अरे ऐका
द्याव चप्पल
नाही नाही.
ऐका ऐका, ही जमीन कोणाची आहे नक्की ना?
माझी आहे. मग नक्की म्हणजे
तुमची जमीन.
एक मिनिट, एक एक मिनिट थांबा.
ऐकलं नाही, ऐकलं ना आता,
ही जमीन कोणाची आहे?
माझी आहे.
ऐकलं
ही जमीन कोणाची आहे?
आमचीच एकत्रित आहे.
नाही, एकत्र नाही, एकत्र नाही.
त्या पाय.
आमची नाही, माझी आहे.
आणि हा जमीन विकायला निघला तुमची.
अय्यो कहू बाबूराव,
हा,
ए माझ्या समोर असले धंदे करू नका प्लीज.
आणि या बाई, हे गिराईक आहे, ऐकलं का? हे गिराईक आहे मुंबईचं.
माझ्या समोर वादविवाद घालू नका, मला दुसरे पण कामं आहेत. ही जमीन तुमची आहे का?
पण हा भामटा हा.
बाबूराव काय ऐकू राहिले मी आहे?
हा
वापस वापस
हा का तुमच्या बापाने काय लिहून दिलं ते काय माझ्या नावावर?
पाहिलं का?
ते का तुम्ही आणले का पेपर? आणले का जमीन?
काय संबंध?
अरे
निघा
द्या यावर
ओ बाबा, ओ
हो तुम्ही तुमच्या घरी
यावर
अहो,
चालले
निघा मग.
करा.
जमीन जमीन त्यांना विकायचीच नाही तर पेपर काय नाव काढतात?
तोंड घेऊन.
मला ही सारख्या दोन लाख फक्त.
काय तो विचार, याचं किडनी घेऊन जा काढून, एकच राहिलेली सुईची.
ही असली जर वादविवादाची जमीन असेल ना तर मला व्यवहार करायचा नाही बरं का.
वाद विवाद नाही,
ते
काहीच वाद
जमीन
तुम्ही नाही
नाही,
माझी आहे, वादाचा काही संबंध नाही.
घ्यायचीच नाही. नाही नाही ते आरडाओरडा माझ्यासमोर करू नका. मी आरडाओरडा का ऐकण्यास, एक मिनिट थांबा, आरडाओरडा ऐकण्यासाठी आलेलो नाही मी एवढ्या लांब.
जमिनीची मालकीन बाई ही आहे.
हा द्यायची द्यायची.
जमीन घे द्यायची असेल तर सगळे कागदपत्र व्यवस्थित दाखवा, आणि नसेल हा
ए बाबा तू कोण कुठला मला माहित नाही, माझ्या वावरात उभा निघ इथून. मला जमीन विकायची नाही.
निघ इथून.
हे
काय बोल नका,
का हो
बाया, असं बोलू नका, ते पाहुणे
त्याला काय बोल नका.
अपमान करायला बोलवलं का एवढ्या लांब?
आपल्याला.
काय बोल नका काय?
मोठं शेट आहे.
हे बघा, व्यवहार करायला आलो होतो, अपमान घेऊन करायला.
मोठा शेट असेल त्याच्या घरचा.
चला तुम्ही तुमचं तुमचं बघून घ्या, चला सोडून द्या विषय.
शेट.
नाही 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 व्यवहार व्यवहारच करायचा नाही मला.
निघ.
तुम्ही ए नीट.
काय मला सांग बाबूराव, तुला अडचण कशी आली रे?
हं? अरे आहे येते अडचण तुला मग.
अहो पण तुम्हाला अडचण आली ती माहिती आहे.
अरे
तुमची हिंमत कशी झाली माझ्या शेतामध्ये? तिकडे सॉरी काय घेतलं? तिकडे मला गाड्याची तुमचं कोणाचं? तुम्हाला माझ्या शेतीवर काय डोळा होता का? तुम्हाला कळ नव्हतं होत. प्रॉपर्टीवर तुम्ही कर्ज करून ठेवलं तर कर्ज होतं तुम्हाला आता माझ्या शेती विकायचं पडलं होतं.
तेच त्याच्यामुळे सवाल वापरायचं होतं. मग मी तुला आहे ना तुला एक बिघाभर मावाला वावर दिला असतं.
या पाय
माझ्या कर्ज आहे ना.
ते तिकडे खड्ड्यात घाला तुमचं पिकावर वावर. मला लोकांचं काही नको इथं. माझ्या नवऱ्याने कष्ट नाही आजपर्यंत यातलं काही अं, बांध बी इकडे इकडे इंच भर होऊ दिला नाही. चालले एवढी होणं वावर विकायला तुम्ही.
घाण शोक लागले तिच्या आईला, पत्ते खेळ, दारू पे, हे हा कशाला लागत होतं सांग ना तू.
कशाला लागत होते हो? हा कशाला लागत होते पैसे?
मी तुला पाच पन्नास हजार रुपये देतो.
तुला तर म्हटलं होतं,
कशाला लागत होते पैसे?
हा, त्या कामासाठी पैसे देऊ का?
तुला म्हटलं होतं ते. हा मग
कोणत्या कामासाठी लागत होते?
अहो आता काय सांगायची लाज वाटते तुम्ही.
काय झालं? काय दुखू राहिलं काय बाबूराव तुमचं? तुम्हाला काय एवढी अडचण आली?
नाही नाही,
घरात काय प्रॉब्लेम चालू आहे तुमच्या?
बाय मी क्लिअर आहे हो. मा दुखत नाही दुखत नाही मावाला हो.
बायकोचं काय दुखतंय मग? बायकोचं काय दुखतंय का?
अरे दुसरंच दुखणं आहे, लय वाईट लय वाईट प्रसंग सांगेल यांनी.
अहो, वाईट म्हणजे काही काही किडनी बिडनी फेल झाला काय? किडनी स्टोन झाला का?
नाही हो, नाही ना.
काय ताकद आहे तिची सांगायची, ते ते मीच मीच सांगू जाणे.
मुळात झाला काय मग? अपेंडिक्स भगंदर बिगंदर झाला काय?
मला सांगितलं त्यांनी.
नाही हो, कायला काय बोलते बाई.
अहो मग काय झालं बाबूराव सांगा ना.
ये बघ वहिनी, तुला तुला एक चौक वहिनी.
काहीच झालं नाही. काय
सांगतो सांगतो सांग, जे मला सांगितलं तेच सांग.
थोडस बाहेर आहे ना, वेगळं घडलं का मागून.
काय घडलं बाहेर? काही पत्ते बित्ते मध्ये काय पैसे हरले काय?
नाही पत्त्याचं नाही हो, पत्त्याला
ते
मग ते काही ते
कोण.
तर नेहमीच आहे.
रोट आउट वगैरे असं काहीतरी गेम खेळले का?
काय झालं, एका बाईला दिवस गेले मागून, तिची डिलिव्हरी करायची.
अयो
हा कशी कशी लाज वाटत नाही सांगायला, त्या आईला बुटाडा खाली हाना वाटत याला तर.
बाई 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 बाई, एका बाई दिवस गेले. बापरे, माझ्या अंगाला काटा आला ऐकून.
हा
ते बाईला दिवस कस काय गेले?
कुशल म्हणतो त्या बाईला दिवस गेले, तिथं नऊ महिने भरले, आता तिला डिलिव्हरीसाठी खर्च करायचा याला.
डिलिव्हरी डिलिव्हरीला म्हणून त्या शेटला आणलं होतं.
त्याला म्हणलं सारखं व्हायला द्या दोन एक लाख रुपये.
अहो सरपंच, त्यांनी पडला दोन बाया आहे, त्यांना तीन तीन पोरं आहे.
हम्म.
आपल्या सिन्नरला एक बाई आहे, तिला दोन पोरं आणि एक पोरग आहे, घरचे पाच पोरं.
हम्म.
आणि आता हे चौथ्या बाईची ही डिलिव्हरी व्हायची, त्याच्या अगोदर बी तिला काही आहे का अजून तुमचं?
याच्या करामती का या? अरे बापरे.
म्हणजे अख्खे दहा अकरा बारा पोरं झाले, म्हणजे अख्खी क्रिकेट टीम पैदा केली ना या माणसानी. आणि हा पैदा करीत राहतो, हा खूप खेळतो.
कुठली रे ती बाई? काय नाव आहे तिचं?
हा बाई.
काय नाव आहे तिचं?
काम कर.
मुंबईची. आईला मुंबईपर्यंत तो करंट पोहोचलं.
हा मग.
ओ नाही घरी काय करण पोचलं म्हणे, काय बोलू राहिले?
अरे काय याला, अहो तुम्ही माझे आभार मानाय पाहिजे. मी तुमची
परत माझ्या घरच्या आजूबाजूला दिसलं एक दगड दोन गळ्यामध्ये घालून.
एकमेकाच्या.
हा,
येऊ का मग मी?
थोडंफार पैसे ना मग पैसे.
अहो, जीव द्या ना, ती रिकामी विहीर पडलेली, त्याला पाणी बिणी जाते, जीव द्या. चाललंय वा वा, वावरातून निघा पहिले, वा. हा, वावरातून निघा, निघा पहिले. बया, खरंच या शिल्पीमुळे नशीब माझं वावर वाचलं, नाही तर आज या मेल्याने याला गिऱ्हाईक पाहिलं असतं आणि माझ्या नवऱ्याने मला गिऱ्हाईक पाहिलं असतं. काय त्या वाटोळ वाटोळ अशा लोकांचं, लोकांची पैदास माझ्या गळ्यात पडली असती. नाही एवढा बी कसा होत असतो माझ्या बाबूरावला, अवघड माणूस आहे. त्याच्या मसनात गवरा जातील पण आज सुधारायचं नाही. चला नवऱ्याला फोन करा. अहो दूध गेला मामा उतो.